भवानी जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
जरांगे पाटलांचं, मनोज दादा जरांगे पाटलांचं.
एक मराठा, एक मराठा,
मराठा एकजुटीचा,
नाही, जरांगे.
जय भवानी. छत्रपती महाराज की.
नजीक जाऊन सांग.
छत्रपती संभाजी महाराज की हर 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 हर.
आज मुख्यमंत्री साहेब यांनी मराठा समाजाच्या ज्या मागण्या मान्य केल्या त्याबद्दल एक विजय मिरवणूक म्हणून आज संजयनगर शंकरनगर युवा मित्र मंडळाच्या वतीने एक भव्यदिव्य विजय मिरवणूक काढण्यात आली. त्याबद्दल सर्व समाज बांधव यांनी जल्लोष साजरा केला व त्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून रॅलीची समाप्ती करण्यात आली.
काय नाव आपलं?
महेश संपतराव नागवे.
सर्वात प्रथम जय जिजाऊ, जय शिवराय. आणि 70 वर्षाचा जो लढा होता तो आज कुठेतरी मराठा योद्धा मनोजदादा जरांगे यांच्या माध्यमातून आणि सर्व गरजवंत मराठ्यांच्या माध्यमातून आज त्या लढ्याला एक यश आलेलं आहे. आणि त्या यशाच्याच प्रती आज सर्व समाजवासीच्या वतीने, संजयनगर शंकरनगर मित्रपरिवाराच्या वतीने आणि सर्व समाजाच्या वतीने एक मोठा जल्लोष इथे करण्यात आला. छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाजवळ सर्व समाज बांधवांनी एक मोठ्या प्रमाणात इथं जल्लोष साजरा केलेला आहे. आणि हे यश सर्व गरजवंत मराठा आणि सर्व जे जे आपले बलिदान दिलेले आहे मराठा बांधवांनी त्यांचा लढा आहे, अण्णासाहेब पाटलांचा लढा आहे, अण्णासाहेब जावळे पाटलाचा लढा आहे, मनोजदादा जरांगे पाटील आणि असंख्य विनायकराव मेटे असतील, भरपूर जे मराठा समाजासाठी कार्य केलेले आहे मराठा योद्धे, हे त्या यश आलेलं आहे. आणि आम्ही या राज्य शासनाचं मुख्यमंत्री साहेबांनी जो शब्द दिला होता तो शब्दही आज त्यांनी कुठेतरी पूर्ण केला. आम्ही त्यांचं अभिनंदन करतो आणि सर्व समाजाच्या वतीने त्यांचं खूप खूप आभार व्यक्त करतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
छत्रपती शिवाजी महाराज की
करण जाधव.